Zee 24 तासनं bogus शिक्षक भरती घोटाळ्याचा पर्दाफाश केला होता. दरम्यान यानंतर भ्रष्ट शिक्षण संस्थांवर कारवाई करण्यात येते. तसंच या प्रकरणामध्ये SIT स्थापन करण्याची मागणी राज्य शिक्षक परिषदेकडून करण्यात आली आहे. बघूया.
Maharashtra तल्या शिक्षण संस्थांमधल्या bogus शिक्षक भरतीच्या घोटाळ्याचा zee 24 तासनं भांडाफोड केला होता. दरम्यान यानंतर आता कारवाईचा बडगा उगारण्यात येतोय. zee 24 तासनं दाखवलेल्या बातमीनंतर मालेगावमधल्या महात्मा फुले शिक्षण संस्थेच्या संचालकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मालेगावच्या महात्मा ज्योतिबा फुले शिक्षण संस्थेत कनिष्ठ लिपिक पदावर पात्रता नसताना संदीप विश्वनाथ जाधवांची बेकायदेशीर नियुक्ती करण्यात आली होती. 2012 मध्ये या प्रकरणात तक्रार देखील दाखल करण्यात आली होती. दरम्यान या प्रकरणी कोर्टानं निकाल दिला असून संस्थेचे संचालक, मुख्याध्यापक, कनिष्ठ लिपिक संदीप जाधवांवर गुन्हा दाखल करण्यात आला.
सदर उमेदवाराची नियुक्ती करून यांनी त्यास वेतन व फरक व इतर भत्ते देऊन शासनाची सुमारे 45 लाख रुपयाची फसवणूक केलेली आहे. याबाबत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याचा तपास चालू आहे.
Bogus शिक्षक भरतीचा प्रकार केवळ मालेगावातच नव्हे तर धुळे, नंदुरबार आणि जळगावमधून देखील समोर आलाय. Bogus शिक्षक घोटाळा प्रकरणात जळगाव जिल्ह्यात आतापर्यंत 46 शिक्षकांना निलंबित करण्यात आले. तर तिकडे नागपुरात देखील 580 bogus शिक्षक आढळून आले. हयात नसलेल्या प्राथमिक शाळेच्या शिक्षणाधिकाऱ्यांच्या bogus स्वाक्षरीचा वापर करून नियुक्ती करण्यात आली होती.
शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद नागपूर या पदावर सोमेश्वर नेताम नावाचे शिक्षणाधिकारी होते. त्यांच्या काळात भ्रष्टाचाराचा कहर झाला आणि त्यांना अँटी करप्शन ब्युरोनी सेवानिवृत्तीच्या दिवशीच पकडलं. त्यांच्या घरी मोठ्या प्रमाणात पैसा सुद्धा जप्त केला गेला. ते नंतर मरण पावले. ते मेल्यानंतर त्यांच्या सहीचे नियुक्ती मान्यता आदेश त्यांच्या कार्यकाळातील तारखा टाकून देणं सुरू झालं.
Bogus शिक्षक भरती प्रकरणात पोलिसांकडून चौकशी करण्यात येते. नागपूरच्या विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयात पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. दरम्यान या घोटाळा प्रकरणी आतापर्यंत 5 जणांना अटक करण्यात आली आहे.
दुसऱ्या जिल्ह्यातल्या सुद्धा पण आहेत. कारण एखाद्या लोकांना जर माहिती कळाली तर त्याच्यामध्ये काही लोकांनी पैसे घेतल्याचा, काही शिक्षणाधिकाऱ्यांचा असे त्यामध्ये अलिगेशन होतात. पण त्याच्या अनुषंगाने जोपर्यंत आपल्याला कॉन्क्रीट किंवा त्याच्यामध्ये चौकशी होत नाही तोपर्यंत त्याच्या संबंधी आपल्याला काही सांगता येणार नाही.
दरम्यान या घोटाळा प्रकरणातला मुख्य आरोपी निलेश मेश्रामची ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल होतीये.
निलेश भाऊ बोल.
काल फोन केला होता तुला, काल की परवा.
हो, मी गेलो होतो बाहेर आहे, म्हणजे मोबाईल राहून गेला होता घरी, 2 दिवस बाहेर होतो मी.
अच्छा. हो. नाही म्हटलं बा फोन केला.
केव्हा येणार आहे नागपूरला?
हा.
नागपूरला केव्हा येणार आहे?
नागपूरला मला वेळ आहे यायला 8 तारीख.
हो का? तर तू येऊन जा ना थोडासा नागपूरला, तुझ्याशी बोलायचं त्या विषयावर.
हो मी हो, ठीक आहे ना.
हां,
काय काय करायचं काय आता आपल्याला?
आपल्याला काय नाही, ते फाईल दाखवून दे थोडीशी.
केलं ना ते.
हां, कारण तो तिथून मी विचारलं तर नाही म्हणे, काही आलंच तर नाही म्हणे इकडे
केलं ना ते, झालं ना. कोण? नाही नाही, पाठवायचं राहिलं ना, तर मी येणार नाही तोपर्यंत पाठवीन कसं?
तो. अच्छा, फाईल तुझ्याकडे आहे का?
जेवढं लेट होईल तेवढं चांगलं आहे ना ते.
हां, फाईल तुझ्याकडे आहे. मला काय वाटलं का तू पाठवून दिली तिकडे समोर, असं वाटलं मला.
नाही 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 नाही, जेवढं लेट होईल तेवढं चांगलं आपल्यासाठी ते.
बरं बरं, ठीक आहे, तू येऊन जा ना नागपूरला आता 2 दिवसचीच तर गोष्ट आहे, 2 दिवस.
हो. मी हो हो, मी तर येतो, पण मी तुला एक नंबर देतो.
हां हां.
मला त्याच्यात अर्जंट सुद्धा आधार कार्ड.
Bogus शिक्षकांच्या नियुक्तीनंतर राज्य शिक्षक परिषदेने देखील आक्रमक पवित्रा घेतलाय. हे प्रकरण मोठं असून SIT मार्फत चौकशी करण्याची मागणी शिक्षक परिषदेने केली आहे.
बनावट डॉक्युमेंटच्या आधारे जेव्हा शालार्थ ID मिळवला, मान्यता मिळवली, तेव्हा या कार्यालयाचं काम होतं की त्यांनी स्वतः FIR दाखल करायला पाहिजे होती, पण ती केली नाही आणि त्या आधारे मग पोलिसांमध्ये FIR दाखल करण्यात आली एका व्यक्तीद्वारे. त्यांनी पण या माहितीच्या अधिकारामध्ये माहिती मागितली होती आणि त्या आधारे मग सदर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला आणि आता अरेस्ट झाले सगळ्यांना. तरी पण ही चेन खूप मोठी आहे, याच्यामध्ये आणखी आरोपी सापडणे अजून बाकी आहे. त्याच्यामुळे मी तर अशी मागणी करेल की हे मोठं प्रकरण असल्यामुळे SIT कडे हे वर्ग करण्यात यावे.
Bogus शिक्षक घोटाळा प्रकरणी उल्हास नरडला बळीचा बकरा केला जात असल्याचा दावा विजय वडेट्टीवारांनी केला. तर आरोपींना अटक झाली असून चौकशीनंतर अजून माहिती समोर येणार असल्याचं आशिष जयस्वालांनी म्हटलंय.
हे बघा, उल्हास नरडला बळीचा बकरा केला. खाली पदांना मान्यता देण्याचं काम शिक्षणाधिकारी करतात आणि शिक्षणाधिकारी संपूर्ण प्रपोजल पाठवल्यानंतर अंतिम निर्णय हा डेप्युटी त्यांचा पगार सुरू करायचा, त्याला मान्यता अप्रूव्हल देण्याचं काम शेवटचा, ही फाईल शेवटची असते डेप्युटी डायरेक्टरकडे. पण चोर सोडून खालचे सगळे चोर सोडले आणि उल्हास नरडचा हा राजकीय बळी घेतलेला आहे.
आता तपास सुरू आहे. पोलिसांनी आरोपींना अटक केलेली आहे. याबाबत सत्यता जाणून घेण्यात येईल. वस्तुस्थिती काय आहे, कुठल्या शिक्षकांनी चुकीच्या पद्धतीचं काम केलेलं आहे, कुणाचं अप्रुव्हल चुकीचं आलेलं आहे, या सर्व गोष्टीची सखोल तपासणी केल्यानंतर जे लोक नियमानुसार पात्र आहे आणि अपात्र आहे.
Bogus शिक्षक नियुक्त्यांचं हे लोण संपूर्ण Maharashtra त पसरलंय. शिक्षण संस्थांनी पैशांच्या हव्यासापोटी पात्रता नसलेल्यांना नियुक्त्या दिल्या. त्यामुळे ज्यांच्याकडे शिकवण्याची कुवतच नाही ते विद्यार्थ्यांचं भविष्य कसं घडवणार असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. नाशिकहून योगेश खरेसह अमर काणे, zee 24 taas, Nagpur.